शेअर मार्केट खरंच कसं काम करतं, फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे काय, अशा प्रश्नांची उत्तरे शोधत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला आहात. स्वागत आहे मार्केट मित्र या तुमच्या अनुकूल शेजारी पॉडकास्टमध्ये, जिथे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने फायनान्स संबंधी सर्व गोष्टी समजून घेऊ. मी तुमची होस्ट भाग्यश्री आणि प्रत्येक एपिसोडमध्ये आपण इन्व्हेस्टिंग, ट्रेडिंग आणि इकॉनॉमिक ट्रेंडसारख्या विविध विषयांमध्ये मुळाशी जाऊ. तुम्ही एक बिगिनर असाल किंवा सीझन इन्व्हेस्टर, हा पॉडकास्ट फायनान्स वर्ल्डमधील कॉम्प्लेक्सिटीचा मार्गदर्शक असण्यासाठी इथे आहे. मग मागे टेकून रिलॅक्स करा आणि चला एक्सप्लोर करूया आज मार्केटमध्ये आपल्यासाठी काय आहे. नमस्कार आणि मार्केट मित्राच्या आजच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत. मी भाग्यश्री आणि आज आपण ॲन्युअल स्टेटमेंट्स कसा योग्य प्रकारे वाचावा यावर चर्चा करणार आहोत. वार्षिक अहवाल बऱ्याच वेळा लांब आणि कंटाळवाणा वाटू शकतो, पण त्याकडे गुंतवणूकदारांसाठी एक GPS म्हणून पहा. तो कंपनी कुठे चालली आहे ते दाखवतो आणि तुम्हाला अधिक सुज्ञ निर्णय घेण्यास मदत करतो. सुरुवातीला आपण बेसिक समजून घेऊया. ॲन्युअल स्टेटमेंट्स म्हणजे काय? हा एक व्यापक दस्तऐवज असतो जो सार्वजनिकरित्या सूचीबद्ध कंपन्या वर्षातून एकदा प्रकाशित करतात. या स्टेटमेंटमध्ये कंपनीच्या कामकाजाबद्दल, आर्थिक स्थितीबद्दल आणि भविष्यातील दृष्टिकोनाबद्दल माहिती असते. जरी हा स्टेटमेंट शेकडो पानांचा असू शकतो, तरी काळजी करू नका, तुम्हाला सगळं वाचण्याची गरज नाही. काही मुख्य विभागांवर लक्ष केंद्रित करा, ज्यायोगे तुम्हाला त्यातून सर्वाधिक माहिती मिळेल. सुरुवातीला तुम्ही कंपनी ॲट अ ग्लान्स हा विभाग पाहाल. इथे कंपनी काय करते, तिची उत्पादने, सेवा आणि बाजारातील कामगिरी याचा एक जलद आढावा मिळतो. हा विभाग म्हणजे एका चित्रपटापूर्वी दाखवलेला ट्रेलर असतो. यातून पुढे काय होणार आहे याची झलक मिळते. यामध्ये कर्मचारी संख्या, भौगोलिक उपस्थिती आणि मार्केट शेअर यांसारखी बेसिक माहितीही दिली जाते. यानंतर येतो management discussion and analysis MD&A हा विभाग. हा विभाग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण इथे कंपनीचे व्यवस्थापन त्यांच्या कामगिरीबद्दल, उद्योगातील ट्रेंड्सबद्दल आणि भविष्यातील संधी व जोखमांबद्दल त्यांची मते व्यक्त करते. या विभागातील एक मोठा भाग म्हणजे उद्योगातील ट्रेंड्स समजून घेणे, ज्याचा कंपनीवर परिणाम होऊ शकतो. उद्योग वाढत आहे का की काही अडचणींचा सामना करत आहे, हे लक्षात घेऊन तुम्ही कंपनी भविष्यासाठी कशी तयार आहे हे समजू शकता. जर व्यवस्थापन खूपच आशावादी असेल किंवा संभाव्य जोखमांवर फारसा बोलत नसेल तर ते धोक्याचे चिन्ह असू शकते. याचबरोबर कॉर्पोरेट गव्हर्नन्सचा उल्लेख आहे का तेही पहा. कंपनी गव्हर्नन्सच्या मानांकनांचे पालन करते का? बोर्डावर किती स्वतंत्र संचालक आहेत? स्वतंत्र संचालकांची संख्या जास्त असल्यास कंपनी पारदर्शकपणे चालवली जाते हे सुनिश्चित होते. याशिवाय बोर्डावर किती महिला संचालक आहेत हेही तपासा, कारण विविधता असलेला बोर्ड चांगले निर्णय घेण्यास मदत करतो. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे फायनान्शियल स्टेटमेंट्स. हा वार्षिक अहवालाचा हृदय आहे.
यात balance sheet, profit and loss statement आणि कॅश फ्लो स्टेटमेंट यांचा समावेश आहे. बहुतेक अहवालात एकत्रित, कन्सॉलिडेटेड आणि स्वतंत्र, स्टँड अलोन वित्तीय माहिती असते. एकत्रित माहितीवर लक्ष केंद्रित करा, कारण ती कंपनीच्या एकूण वित्तीय स्थितीचे संपूर्ण चित्र देते, ज्यात तिच्या उपकंपन्यांचाही समावेश असतो. वित्तीय माहिती वाचताना रेशो अनालिसिसकडे लक्ष द्या. Debt to equity ratio, profit margin आणि इक्विटीवरील परतावा यांसारख्या प्रमुख रेशोची तपासणी करा. स्थिर किंवा सुधारणारी रेशोज वेळोवेळी चांगले असतात, तर घसरलेले रेशोज भविष्यातील अडचणी दाखवू शकतात. कंपनीची प्रगती किंवा अडचणी समजण्यासाठी अनेक वर्षांच्या ट्रेंड्सकडे पहा. फायनान्शियल स्टेटमेंटमधील आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे ऑडिटरचे मत. इथे एक स्वतंत्र ऑडिटर कंपनीची वित्तीय माहिती अचूक आणि लेखांकन मानकानुसार योग्य आहे की नाही हे निश्चित करतो. अनक्वालिफाईड किंवा क्लीन मत असणे आदर्श आहे. मात्र जर ऑडिटरने क्वालिफाईड मत दिले असेल, म्हणजे त्यांना काही समस्या आढळल्या आहेत, तर ते एक धोक्याचे चिन्ह असू शकते. कंपनीकडे किती कॉन्टिंजंट लायबिलिटीज, संभाव्य जबाबदाऱ्या आहेत ते देखील तपासा. हे त्या जबाबदाऱ्यांबद्दल असते ज्यांचे भरणे कंपनीला भविष्यात ठराविक परिस्थितीत करावे लागू शकते. त्यांना भविष्यातील मार्गावरचे खड्डे समजा. जर कंपनीकडे खूप जास्त संभाव्य जबाबदाऱ्या असतील तर त्याचा भविष्यातील नफा कमी होऊ शकतो. शेवटी जोखमीचे घटक हा विभाग देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. इथे कंपनीने तिला असलेल्या जोखमांबद्दल माहिती दिलेली असते, जसे की नियमांचे बदल, आर्थिक परिस्थिती किंवा बाजारातील आव्हाने. हे समजून घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून कंपनी बाह्य धक्क्यांना किती सापडू शकते हे तुम्ही समजू शकाल. जर तुम्हाला आजचा एपिसोड उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांबरोबर नक्की शेअर करा. मार्केट मित्र बाय एंजल वनच्या अजून मैत्रीपूर्ण चर्चांसाठी ऐकत रहा. आमच्या पुढच्या एपिसोडसाठी ट्यून रहा, जिथे आपण ETF म्हणजे काय आणि त्यात कसे गुंतवणूक करायचे याबद्दल चर्चा करू. ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळी भेटेपर्यंत happy investing. Investments in securities market are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. For detailed disclaimer, visit our website.